नमस्कार. पंढरपूरमध्ये आषाढी यात्रा 2025च्या निमित्ताने एक खूप मोठं महास्वच्छता अभियान पार पडलं नुकतंच.
हो, माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ती संकल्पना होती. खूप छान उपक्रम होता तो.
आणि त्यात अनेक जण सहभागी झाले होते.
हो.
पण आज आपण जरा बार्शी नगर परिषदेच्या सहभागावर बोलूया. त्यांचा सहभाग कसा होता, काय नियोजन होतं?
हो, नक्कीच. कारण बार्शी नगर परिषदेचा सहभाग खरंच लक्षवेधी होता. म्हणजे जवळपास 100 अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.
100 लोक!
मोठी संख्या आहे.
हो, आणि त्यांची भावना होती की विठुरायाची खरी सेवा हीच खरी भक्ती.
हो.
पण प्रशासकीयदृष्ट्या बघितलं तर एवढी मोठी टीम एकत्र येणं हेच महत्वाचं आहे.
आणि त्यांची तयारी पण, म्हणजे पहाटे 4 वाजता बार्शीतून निघाले म्हणे ते लोक.
अगदी. आणि सकाळी 6:45ला पंढरपूरमध्ये स्वच्छतेच्या कामाला सुरुवात केली त्यांनी.
कमाल आहे. म्हणजे यात केवळ शिस्त नाही, तर यामागे एक, काय म्हणतात त्याला, नियोजन दिसते स्पष्ट. बरोबर. रेल्वे ग्राउंड आणि आजूबाजूचे रस्ते स्वच्छ करण्याची जबाबदारी होती त्यांच्यावर.
अच्छा.
आणि हे सगळं यशस्वी करण्यासाठी खरं तर नेतृत्वाची भूमिका खूप महत्त्वाची ठरली. मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं झालं. आणि आरोग्य विभाग प्रमुख शब्बीर वस्ताद, त्यांनी सगळं नियोजन सांभाळलं.
ओके, म्हणजे टीमवर्क होतं चांगलं.
अगदी. त्यांना उपमुख्याधिकारी विठ्ठल पाटोळे आणि मिळकत विभाग प्रमुख महादेव बोकेफोडे यांची पण चांगली साथ मिळाली. म्हणजे हे एक सांघिक प्रयत्नांचं उत्तम उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही.
यात मला एक गोष्ट ऐकून खूप इंटरेस्टिंग वाटली, ती म्हणजे ऐनवेळी त्याने सगळ्यांसाठी टी शर्ट आणि टोपीची छपाई करून घेतली.
हो, ती कल्पना खरंच चांगली होती.
त्याचा काय परिणाम झाला असेल असं वाटतं? म्हणजे ही तशी छोटी गोष्ट वाटते.
नाही नाही, परिणाम खूप मोठा असतो त्याचा. एकतर सगळे एका गणवेशात दिसतात, नाही का?
हो.
त्यामुळे एक संघटन दिसतं, एक युनिटी येते टीममध्ये. कर्मचाऱ्यांमध्ये पण मग एक समान उद्देशाची भावना वाढते.
बरोबर.
आणि गर्दीत बार्शी नगर परिषदेची एक वेगळी प्रोफेशनल ओळख निर्माण झाली त्यामुळे. हे दाखवतं की कमी वेळेत पण कसे प्रभावी निर्णय घेता येतात.
आणि याच कामाची दखल पण घेतली गेली ना? शिवाजी चौकात समारोप झाला तेव्हा?
हो, अगदी. तिथे पालकमंत्री होते, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद होते, जिल्हा कार्यक्रम अधिकारी वीणा पवार पण होत्या. आणि पंढरपूर स्वच्छता अभियान समितीने बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री बाळासाहेब चव्हाण यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं.
अच्छा, म्हणजे टीमच्या कामाला पोचपावती मिळाली.
निश्चितच. हे फक्त एका व्यक्तीचं कौतुक नव्हतं, तर संपूर्ण टीमच्या मेहनतीला मिळालेला तो सन्मान होता.
कामाच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही सकारात्मक गोष्टी घडल्या असतील, नाही का? म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये संवाद वाढला असेल.
हो, तो एक महत्वाचा भाग आहे. या निमित्ताने काय होतं की एरवी वेगवेगळ्या विभागात काम करणारे लोक एकत्र येतात, बोलतात, एकोपा वाढतो.
आणि नंतर मुख्याधिकाऱ्यांनी सगळ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. या छोट्या गोष्टी पण टीमचं मनोबल वाढवतात.
आणि अजून एक गोष्ट, ती जिल्हा कार्यक्रम अधिकारी वीणा पवार यांनी प्रवासात सगळ्यांच्या सुरक्षितेची काळजी घेतली म्हणे, मेसेज वगैरे पाठवून.
हो, ती नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे बघा, मोठ्या आयोजनांमध्ये प्रशासकीय पातळीवरची ही जी संवेदनशीलता असते, ती कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची ठरते.
बरोबर, एक विश्वास वाढतो त्यामुळे.
अगदी.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बार्शी नगर परिषदेने फक्त सहभाग घेतला नाही, तर एक उत्तम नियोजन, वेळेचं मॅनेजमेंट आणि सांघिक कामातून स्वतःची एक वेगळी छाप पाडली त्या अभियानावर.
निश्चितच. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते की असे जे उपक्रम असतात ते फक्त तात्पुरत्या स्वच्छतेपुरते नसतात. त्यातून प्रशासकीय कार्यक्षमता, नेतृत्वाची कसोटी आणि कर्मचाऱ्यांमधली सांघिक भावना कशी वाढते याचं हे एक चांगलं उदाहरण आहे.
आणि हाच विचार मला वाटतं पुढे घेऊन जायला हवा की अशा मोठ्या मोहिमांमध्ये सहभागी होण्याचे प्रशासकीय कार्यक्षमतेवर आणि कर्मचाऱ्यांच्या मानसिकतेवर काय दीर्घकालीन सकारात्मक परिणाम होऊ शकतात.